हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज आपल्या आता आपल्याकडे गणपती बाप्पा आलेले आहेत. तर हे बघा, मी मोदक बनवण्याची तयारी करते आता. हे बघा, गणपती बाप्पाला दाखवायचे आहेत. तेव्हा मी खोबरा किसून घेत आहे. आता मोदकाची तयारी करत आहे. तर क-, गूळ घेतलेला आहे पाव किलो, खोबरा घेतलेला आहे, नारळ घेतलेले आहे दोन. तर आता हे बघा, मी किसून घेते, घेते किसून घ्यायचं आहे बारीक. तर आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड वगैरे टाकायची आहे, सारण करून घ्यायचं आहे मोदक. आता आपल्याला गूळ घ्यायचा आहे बारीक करून चिरून. तर हे बघा, छानपैकी असे, म्हणजे कसं सर्व सारण व्यवस्थित बनेल. चला तर हे बघा, उकडीच्या मोदकांचं आता आपण सारण करून घ्यायचं आहे. तर तूप घेतलेलं आहे मी, तूप घेतलेलं आहे. आणि आता आपण गूळ गूळ खोबरा गूळ खोबरा आणि वेलची पूड आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर हे बघा, ही वेलची पूड दोन चमचे घ्यायचे आहेत आपल्याला. हे सर्व एक मिश्रण करून घ्यायचं आहे.
हम्म.
सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी खोबरा दोन वाट्या घेतलेला आहे, पाव किलो गूळ घेतलेला आहे, वेलची पूड दोन दोन चमचे घेतलेले आहेत. तर आता सारण व्यवस्थित असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. लाल असा सारण झाला पाहिजे आपला, म्हणजे असं चवीला व्यवस्थित असं लागतं. उकडीचे मोदक आपल्याला बनवायचे आहे तांदळाच्या पिठाचे.
चला तर आता आपण घेऊया तांदळाचं पीठ. मी घेतलेलं आहे अर्धा किलो. तर त्याच्यात आता आपल्याला थोडासा मीठ टाकायचं आहे, थोडासाच टाकायचा आहे. आणि आपल्याला उकडीचे मोदक करायचे आहे, मी गरम पाणी उकळून घेतलेलं आहे. तर आता हा पाणी आपल्याला पिठामध्ये हे करायचं आहे, जेवढा लागेल तेवढंच घ्यायचं आहे. एकत्र असं चमच्याने करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. गरम गरमच मळून घ्यायचं आहे त्याला उकडीच्या मोदकांना तांदळाचं. तर चला आता आपण मळून घेऊया. गरम गरम आहे पाणी. इकडं सारण थंड झालेलं आहे आपला. तर आपल्याला त्यासाठी मळून घ्यायचं आहे तांदळाचं हे पीठ. हे बघा मी सर्व घेतलेलं आहे एकत्र करून. बघा आपण चाळून घेतलेली आहे उकडीचे मोदक बनवायचे आहेत तेव्हा. तर आपल्याला आता ह्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, म्हणजे आपण मोदक करून त्याच्यामध्ये ठेवायचे, म्हणजे खाली चिकटू नये म्हणून आपण चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. तर चला आता आपण मोदक बनवूया. तर हे बघा मोदकाचा पीठ मी घेतलेला आहे म्हणून व्यवस्थित असा. तर आता आपल्याला हे करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं छानपैकी छानपैकी असं गोल करून घ्यायचं आहे. सारण पण झालेलं आहे व्यवस्थित छान असं. असं करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं छान
इकडे.
व्यवस्थित असं झालेलं आहे मोदक आपला.
व्यवस्थित असं करून घेतल्यावरती असं सारण टाकायचं आपल्याला. हे बघा, एक पातेला घेतलेला आहे, पातेल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक लिंबू टाकायचं आहे. तर हे बघा, आता आपल्याला हे घ्यायचे उकळून, तर आपण त्याच्यावरती ठेवूया आता झाकून. आता ते उकडतील त्यावर तुम्हाला मी दाखवते. उकडीचे मोदक आपले तयार झालेले आहेत. चला तर हे बघा, आपल्या उकडीच्या शेंगा वगैरे झालेले आहेत मोदक. तर चला आपण बंद करूया आता गॅस आपला आणि ह्याला थोडा मिनटं ठेवूया थंड होण्यासाठी. तर चला, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. तर चला, हे बघा मस्त असे झालेले आहेत छान. तर हे बघा, छानपैकी असे झालेले आहेत आपले मोदक तयार, नरम नरम झालेले आहेत आपले उकडीचे मोदक. तर चला, नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉनवरती क्लिक क्लिक करा. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight. तर चला, ते आता आपण थंड होण्यासाठी खाली काढूया.